शेती परवडत नाही असं म्हणणाऱ्या शेतकऱ्यांच्या पुढे चांडोली खुर्द येथील शेतकरी नितीन इंदोरे यांनी आदर्श निर्माण करून दिलाय. त्यांनी उसाच्या शेतीमध्ये झेंडूचं आंतरपीक घेतलं आणि लाखोंचं उत्पन्न मिळवलंय. स्वतःच्या मालकीची शेती असून देखील शेती परवडत नाही असं म्हणणाऱ्या शेतकऱ्यांना शेती पिकामध्ये विविध प्रयोग करून उत्पन्न कसं मिळवावं याबाबतचं ताजं उदाहरण चांडोली बुद्रुक येथील शेतकऱ्यांना दाखवून दिलंय. चांडोली बुद्रुक तालुका आंबेगाव येथील शेतकरी नितीन खंडू इंदोरे यांनी वसंत हरिभाऊ थोरात या शेतकऱ्याची तीन एकर शेती अर्ध्या हिस्स्यानं केली. या शेतामध्ये ऊसाची लागवड केली. ऊसाबरोबरच एखादं आंतरपीक घ्यावं म्हणून इंदोरे यांनी ऊस लागवडीनंतर ऊसाच्या क्षेत्रामध्ये झेंडूचं पीक घेतलं. झेंडूचं पीक घेऊन त्याची व्यवस्थित काळजी आणि संगोपन केलं. झेंडूवरती विविध रोगांचा प्रादुर्भाव झाला, पण खचून न जाता आदित्य कृषी उद्योग मंचरचे मालक प्रवीण अजाब यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे फवारण्या घेतल्या आणि नियोजन केलं, त्यामुळे पीक हातात आलंय. त्यांना पहिल्याच तोड्यात पंचेचाळीस हजार रुपयांचं उत्पादन मिळालं आहे. झेंडूचे नऊ ते दहा तोडे होणार आहेत. त्यांना यामधनं चार ते पाच लाख उत्पन्न मिळणार आहे अशी अपेक्षा आहे. ऊस पिकामधनं देखील एकरी शंभर टन ऊस काढणार असल्याचं या शेतकऱ्यानं सांगितलंय. अलीकडच्या काळामध्ये अनेक शेतकरी शेती परवडत नाही म्हणून शेती करण्यास टाळाटाळ करतायत, मात्र या शेतकऱ्यानं अर्ध्या हिस्स्यानं शेती केली आणि त्यामधनं भरघोस उत्पादन देखील मिळवलंय. शेतीमध्ये उत्पन्न नाही असं म्हणणाऱ्या शेतकऱ्यांना ही गोष्ट नक्कीच डोळ्यामध्ये अंजन घालणारे ठरणार आहे. झेंडूपासनं मिळणारे अंदाजे पाच लाख उत्पन्न आणि एकरी शंभर टन याप्रमाणे तीन एकरला तीनशे टन आणि त्याला हमीभाव तीन हजार रुपयांप्रमाणे नऊ लाख असे एकूण चौदा लाखांचे उत्पन्न इंदोरे यांना होणार आहे. चार लाख खर्च जरी पकडला तरी या दोन पिकामध्ये अंदाजे दहा लाख त्यांना शिल्लक राहणार आहेत.
मी नितीन खंडू इंदोरे, चांडोली खुर्द राहणार आहे. इथं माझी तीन एकरची लागवड केलेली आहे झेंडू. तो झेंडू असा लावला की तो ऊसामध्ये लावला आहे. पहिला ऊस लागवड केलेली आहे, त्याच्यानंतर लावल्यानंतर पंधरा दिवसांनी झेंडूची लागवड केलेली आहे. आता झेंडू चांगला भरात पण आलेला आहे आणि त्याचा एक तोडा पण झालेला आहे. साधारण पहिला तोडा जवळ एक टन माल निघाला आणि तो पंचेचाळीस रुपयांनी विक्री झालेली आहे त्याची. त्याची विक्री असताना मला पंचेचाळीस हजार रुपये भेटले. पण आता जरा जरा थंडी आणि धुकं पडल्यामुळं तर फुलांना थोडी कॉर्चिंग यायला लागली. त्याच्यामुळं मग आदित्य कृषी सेवा ते स्वतः येऊन इथं भेट देऊन गेले. त्यांनी दिलेल्या औषधाची वगैरे मी फवारणी केली, खालून पाण्यातून पण सोडलं, पण आता फुलं चांगली झाली. चांगली झाल्यात ती पण चांगली झाल्यात, पण तिथून टार्गेट असे का परत एक टनाच्या पुढं माल काढायची कॅपॅसिटी अशी झाली, ती अशी झाडं डेव्हलप झालेली आहे. आणि आता तो झेंडू झेंडूचे साधारण नऊ ते दहा तोडे होतील. काय त्या तोड्यामध्ये माझं ब हे बजेट असं आहे का चार ते पाच लाखापर्यंत गेलं पाहिजे. मार्गशीर्ष महिना चालू चालू होईल आता अठ्ठावीस तारखेला गुरुवारी. तो जर चालू झाला तर झेंडूचे रेट ऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत जाऊ शकतात. आणि त्याच्यानंतर झेंडू संपल्यानंतर माझा ऊस लागवड केलेली आहे. ऊस लागवड केलेली आहे, त्याचं माझं टार्गेट आहे एकरी शंभर टनाच्या पुढं ऊस ऊसाचं पीक मी करू शकतो असं.
प्रगतशील शेतकरी श्री नितीन खंडू इंदोरे यांनी वसंत शेठ हरिभाऊ थोरात यांच्या क्षेत्रामध्ये तीन एकर ऊसामध्ये झेंडूची रोपे आणून त्याची लागवड केली आणि त्याची व्यवस्थित व्यवस्थापन करून त्याचा प्रयोग यशस्वी करून दाखवला आहे. हे वसंत हरिभाऊ थोरात हे कामानिमित्त मुंबईला असतात. त्यांच्या क्षेत्रामध्ये श्री नितीन इंदोरे हे अर्धलीने शेत करत असतात. त्या शेतामध्ये त्यांनी अभिषेक रोपवाटिका येथून झेंडूची रोपे आणून लावली आणि सहसा ऊसामध्ये कोणी आंतरपीक करत नसतं झेंडूचं, पण त्यांनी ते झेंडूचं आंतरपीक करून चांगल्या पद्धतीने त्याचे व्यवस्थापन केले आणि पहिल्याच तोड्यामध्ये जवळपास पंचेचाळीस हजाराचं उत्पादन त्यांना भेटलेलं आहे. इथून पुढच्या अजून आठ ते दहा तोड्यांमध्ये त्यांचं हे टनेज वाढत जाईल आणि त्यांचं उत्पादन कमीत कमी पाच ते सहा लाखापर्यंत त्यांना त्याच्यामधून प्राप्त होईल अशी आम्हाला आशा आहे. आणि त्याचबरोबर ऊसाचं पण एकदम त्यांनी प्रत व्यवस्थित राखलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना दोन्ही पिकांमधून चांगल्या पद्धतीने चालतं.
थोडं सांगा.
मधल्या काळामध्ये त्यांना लागवड केल्यानंतर सततच्या पावसामुळे झेंडूवरती बऱ्याचशा आजारांचा प्रादुर्भाव झाला होता. त्या आजारांवरती त्यांनी आमच्या इथून वेगवेगळ्या प्रकारची कंपन्यांची औषधं नेऊन ते फवारणी केली, काही खते घालून सोडली आणि झेंडूचा जो आहे तो आजारमुक्त करून त्याला.
अमोल जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. सबस्क्राईब करा सी चोवीस तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.